संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी आदरणीय स्वर्गीय भाऊसाहेब संतुजी थोरात दादा व राजमाता जिजाऊ माता स्वामी विवेकानंद यांची बोटा गावातील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी, शिवशक्ती दूध डेअरी, श्री नाथाबाबा विद्यालय बोटा, ग्रामपंचायत कार्यालय बोटा, A D C C bank शाखा बोटा संस्थेमध्ये जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी सरपंच सोनालीताई शेळके, उपसरपंच पांडुसाहेब शेळके, चेअरमन सुखदेव शेळके, सीताराम जाधव, विकास शेळके, पठारभाग युवा काँग्रेस अध्यक्ष बाळासाहेब कुऱ्हाडे, महेंद्र जठार सर, शंकरराव पानसरे, खंडू नाना शेळके, जिल्हा बँक शाखा अधिकारी ललिता पावडे घाटकर साहेब व सर्व कर्मचारी, अशोकराव साळवे, बंटी लामखडे, जयेश पाडेकर, सोमा मेंगाळ, थोरात काका, दिनेश पावडे, तलाठी आप्पा रवींद्र हिरवे, ग्रामसेवक पी जी कोल्हे, दीपा शेळके, शीतल जाधव, मंदा मेंगाळ, तपासे मावशी, मंगेश शेळके, राजेंद्र वाळुंज, रबाजी शेळके, सोसायटी सचिव भाऊसाहेब आहेर, सौरभ शेळके या सर्व मान्यवरांच्या उपस्थित जयंती सोहळा संपन्न झाला व तिन्ही मान्यवरांचा विनम्र अभिवादन केले. कानोसा न्यूज, बोटा.
स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचं सर्वप्रथम मी मनापासून खूप खूप स्वागत करतो. भाऊसाहेबांबद्दल बोलायचं झाल्यास खऱ्या अर्थानं अतिशय अडगळीचा तालुका म्हणजे संगमनेर तालुका. त्या तालुक्याचं नंदनवन करण्याचं काम ज्यांनी प्रामुख्याने केलं, ज्यांनी पाया रचला, ते म्हणजे भाऊसाहेब थोरात साहेब यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. तरी अशा या थोर सेनानींना मी आपल्या संपूर्ण बोटा गावच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद.
माता जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंद आणि सन्माननीय भाऊसाहेब संतुजी थोरात या सर्व मान्यवरांची आज जयंती आहे आणि आज आपण सर्वजण या जयंतीच्या निमित्ताने सर्व बोटा गावातील ग्रामस्थ आपण इथं सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि या तीनही महामानवांना आणि आपल्या महासाहेबांना विनम्र अभिवादन करते आणि थांबते.